जय हिंद. दिनांक 1 मे 2025 महाराष्ट्र दिनी सकाळी 7 वाजता पोलीस आयुक्त कार्यालय, नाशिक शहर येथे स्टुडन्ट पोलीस कॅडेट प्रोग्रॅम उपक्रमांतर्गत गृह मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली यांचे मार्फत सरकारी शाळांतील इयत्ता आठवी व नववीच्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी पोलीस दलाच्या आधुनिकीकरण अंतर्गत स्टुडंट पोलीस कॅडेट प्रोग्रॅम हा संपूर्ण देशभरात शालेय शिक्षणासोबत राबविण्यात येत आहे. सदर कार्यक्रमाचा उद्देश शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये चांगले नीतिमूल्य रुजवून जबाबदार नागरिक बनविणे आहे. महाराष्ट्र राज्यातील सरकारी शाळांमध्ये इयत्ता आठवी व नववीच्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी हा कार्यक्रम राबविण्यात येत असून त्या अंतर्गत गुन्ह्यांना प्रतिबंध, रस्ते सुरक्षा व वाहतूक जागरूकता, भ्रष्टाचार निर्मूलन, संवेदनशीलता व सहानुभूती, महिला व बालकांचे सुरक्षितता, समाजाचा विकास, दुष्ट सामाजिक प्रकृतीस प्रवृत्तीस आळा घालणे, नीतिमूल्य, शिस्त, आपत्ती व्यवस्थापन व स्वच्छता, बाह्यवर्ग प्रशिक्षण इत्यादी विषयांचे प्रशिक्षण देण्यात येते. सन 2024 ते 25 या शैक्षणिक वर्षांमध्ये नाशिक महानगरपालिका क्षेत्रातील 21 शाळांमध्ये अंतर्वर्ग व बाह्यवर्ग प्रशिक्षणाचे काम सन 2019 पासून नियमितपणे विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात येत आहे. माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक, प्रशिक्षण व खास पथके, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांचे आदेशान्वये शैक्षणिक वर्ष 2024 ते 25 मध्ये स्टुडंट पोलीस कॅडेट प्रोग्रॅम उपक्रमाअंतर्गत 21 शाळांचे मूल्यमापन करून खालील तीन शाळांची निवड करण्यात आली आहे. एक, मनपा शाळा क्रमांक 87 मुले, पाथर्डी गाव, नाशिक, प्रथम क्रमांक. दोन, मनपा शाळा क्रमांक 28, सातपूर कॉलनी, नाशिक, द्वितीय क्रमांक. तीन, मनपा शाळा क्रमांक 73 मुली, चुंचाळे, नाशिक, तृतीय क्रमांक. माननीय श्री संदीप कर्णिक, भापोसे पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांचे मार्गदर्शनाने वरील शाळेच्या मुख्याध्यापकांना सन्मानित केले आहे. सदर कार्यक्रमासाठी श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त, श्रीमती मोनिका.